भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त घुलेवाडी फाटा येथे आयोजित अभिवादन कार्यक्रमात माजी मंत्री लोकनेते बाळासाहेब थोरात यांनी उपस्थिती लावली. त्यांनी डॉ. आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले.
जोर्वे येथील भीमजयंती जन्मोत्सव समितीच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त 3 दिवसांचे विविध सामाजिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. आज कार्यक्रमाच्या पहिल्या दिवशी माजी मंत्री व लोकनेते बाळासाहेब थोरात साहेब व जयाताई थोरात यांच्यासमवेत उपस्थित राहून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून त्यांना विनम्र अभिवादन केले. यावेळी त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार आजही समाजाला दिशा दाखवतात असे सांगून त्यांच्या विचारानुसार व मार्गदर्शनानुसार चालण्याचे आवाहन सर्व उपस्थितांना केले. याप्रसंगी भीमजयंती जन्मोत्सव समितीचे सर्व पदाधिकाऱ्यांसह ग्रामस्थ उपस्थित होते. डेज न्यूज प्रतिनिधी अन्सार सय्यद.